राळेगाव तालुक्यातील गुजरी या गावातील दिनांक 16 फेब्रुवारीपासून भारतीय बौद्ध महासभा जिल्हा शाखा यवतमाळ व राळेगाव तालुका शाखा राळेगावच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या 10 दिवसीय उपासिका धम्म शिबिराची आज 25 फेब्रुवारी रोजी सांगता समारोप करण्यात आला आहे. सदर 10 दिवसीय आयोजित धम्म शिबिरात 20 विषयांवर गावातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांना सखोल मार्गदर्शन करण्यात आले आहे. धम्मशिबिराला मार्गदर्शक म्हणून भारतीय बौद्ध महासभेच्या केंद्रीय शिक्षिका उमाताई इंगोले, वर्धा यांनी महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध व विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवन कार्यावर सखोल मार्गदर्शन केले.
मध्ये इथे समजावून सांगितले. त्या शब्दाचे समजावून सांगण्यामागे या ठिकाणी गुजरी गावामध्ये सर्व महिलांना खूप म्हणजे सोप्या आणि साध्या शब्दामध्ये धम्म इथे 10 दिवसामध्ये समजावून सांगण्यात आला व त्या गावातील महिलांची आणखी अशी इच्छा आहे की या ठिकाणी बालश्रामणेर किंवा अन्य कुठलेही शिबिर आम्ही पुढील काळामध्ये बालसंस्कार शिबिर पुढील काळामध्ये आम्ही या ठिकाणी आणखी राबवू अशी या गावातील महिलांची इच्छा आहे.
बालसंस्कार.
जसे यवतमाळ शाखेला मी विनंती करतो की ज्या पद्धतीने आपल्या केंद्रीय शिक्षिका राहतात.
सखा नि साथी, पाठचा तू भाऊ हो रे, पाठचा तू भाऊ हो रे, आज या ठाई आहे बोले रमाई, विनंती ही तुझला या भोळ्या रमाची माझी कमाई, बोले रमाई.